ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शरद पवार यांच्या पावसात भिजलेल्या त्या सभेची झाली मनोज जरांगे पाटील यांना आठवण, केले रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांची पावसात भिजलेली सभा महाराष्ट्रासह संपूर्ण देशाने पाहिलेली आहे. याच सभेनंतर मोठे बदल घडले. मात्र याच पावसात भिजलेल्या सभेबद्दल मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी रोखठोक वक्तव्य करत शरद पवार यांना अप्रत्यक्षपणे टोला लगावलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
हा. ते पक्ष फिक्ष किती येतात माहिती आहे, ते तिकडे जातात. त्यांच्या ते आता तीन तीन, आता तिकीट द्यायचं एकाला, एकाला द्यावं लागेल ना. पाऊस लागा लागला का? अरे काही जण पावसात कशासाठी भिजत येत? निवडून यासाठी. आपण जातीसाठी भिजू. महास्वार्थ कशा दे मै जात मोठी करणार. त्यांचा स्वार्थ कशा दे किती येते मोजा रे एकदा येणारच नाही काय मोजतो. पावसात झोप भीज नाही तर उन्हात झोप. आता मराठे काहीच येऊन देत नसत कोणाचं. इथून पुढं यांचे झाले तीन तीन, त्यातले अर्धे येतात माझ्याकडे. ते म्हणतात त्याला तिकीट दिलं आमचं काय होईल? म्हणलं मला काय माहित तेव्हा काय होईल ते. ते म्हणतात मग जाऊ द्या, ते जर निवडून आलं ना 5 वर्ष आम्हाला वाट बघायला लागेल, त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेलाच निवडून आणतो, त्याला पडित होतोच आम्ही.
मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सोलापुरातून सुरुवात झाली. याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विविध राजकीय नेत्यांना जोरदारपणे फटकारे लगावत त्यांना थेट इशारा दिलेला आहे. याच दरम्यान त्यांनी खासदार शरद पवार यांच्या पावसात भिजलेल्या सभेचा देखील उल्लेख करत जोरदारपणे त्यांचे नाव न घेता टोला लगावलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.